कन्नडचं काय नाव बाळा तुझं? समाधान अभंगराव वाकडेचे वस्ताद आलेले आहेत, त्यांच्या हातामध्ये कुस्ती लागते. एकशे बासष्ट नंबरची कुस्ती. तुझे भोजेकर हात वरती कर आणि बालाजी कवडे अशी कुस्ती लागलेली आहे. आता मात्र कुस्त्या बघण्यासारखे लागले. एक हजार, दीड हजार, दोन हजार रकमेचे पलवान कबड्डी काढा. हनुमंत साळुंके दिगंशीकर उपस्थित झालेल्या त्यांचं स्वागत आहे. येणाऱ्या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील अस्सल ताळे मैदानावरती लढा लागले. हिमलेंद्र रूप लागलेली या द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेशितासी बानू भरून आला. छोट्यातलाच मोठा पलवान घडत असतो.
कोण?
जावा तिकडे कारीगर खावा जावा. हा हिस्सा वाढण्याचा प्रयत्न आहे. सचिन बाईकर समोर कुस्ती चालू आहे. आता आखाड्यावरती पोरं बसवून घेऊच नका. विनंती आहे माझी दामांना की पोरं आखाड्यावरती बसवून घेऊ नका. धनाजी देते सर. चार पाच कुस्त्या चालू. एक छोटासा गाव आपण कुस्तीवरती फार मोठा प्रयत्न करता. आखाड्यामधले जे पलवान बसले ते पाठीमागं सरासरी आता. तंटामुक्तीचे अध्यक्ष मारुती नाना देते आपण आखाड्यावरती या आणि ती पोरं पाठीमागं सरा तेवढी दिसली. जोडी जोडी करून बसून घ्यायला मस्त वाटलं तर खाली.
तुझ्यान कब्जा.
कोकाची आखाड्या बसलेत मग त्यांची कुस्ती लावणार नाही आम्ही मंदिर यात्रा कमिटी. तुम्ही जर ऐकत नसाल आणि शिस्त पाळत नसाल आणि समोरून झोळी.